आण्णा साठी केलाय बघा भज्याचा बेत. भजी बघा, ही भजी भाजून काढली तर या चपात्या केल्या, तिकडं टोपलं भरून ठेवलंय, बटाट्याची भाजी केली या, आणि काही पापड भाजून ठेवले ते. आता झालंय थोडं, एक दोन गाणं राहिले ते भाजू लागती आणि मग पुन्हा ताट बाहेर वाढायला नेते. चपात्या हे करून घेतल्या, भाजी झाली, ही मिरच्या तळल्या ते हवा इथं तोंडी लावायला. तिखट पण तोंड करायला लागते ना, भाजी पण असतेच, पण जर हिरवी मिरची भज्यासोबत असलं म्हणजे जरा टेस्टी. कांदा भजी केलं तर कुरकुरीत झाल्या तर या. आणि पापड्या आणि मिठाचं भजी पोरांमुळे आम्ही कायमच मिठाचं भजी बनवतो. मिठाचं भजी बनवले ते बघा, या सगळेजण खायला. तुमच्यासाठी बी करतो मिठाचं भजी. ए कांदा भजी, कांदा भजी केलं ना लय कुरकुरीत लागतं ते. चालू आहे बघा, निम्मं अर्ध काम ह्या शिगडीनंच उरकलंय. कसं होतंय माहितीये का, एका दिवशी तापली म्हणजे तापते, नाही म्हणजे नाही, लय वैताग येतो नाही तापणा. म्हणजे सकाळी पण चपात्या भाजी सगळं इथंच करून घेतलं मी. आणि पुन्हा शिरा तेवढा अण्णा आल्यावर केलता. अण्णा गेलतं कविता ताईच्या तिकडं, पुन्हा जाऊन नुसतं उभं उभे आलं तिथनं, म्हणलं इथं इथं म्हणलं सकाळच्याला उद्या लवकर जातो म्हणलं. काय राहावा राहावा म्हणलं तर अण्णा बी राहत नाही, तर येते तर इतक्या दिवसात ना अजून कशी तर रात उजडायची, तिथनं यायचं पुन्हा हिथनं तिथं जायचं, म्हणजे किती जीवाची वडताल होते. पुन्हा यायचं आणि सकाळी उठलो का अजून जायचं, आणि लवकर उठून जातो 5ला. का करायचं 5ला? 5ला हालू देत नसते ना, जेव बिवण केल्याशिवाय हालू देत नसते. आणि एक मेन गोष्ट म्हणजे अण्णानं गाडी घेतली बघा आपल्या कोल्हापूरच्या अण्णानं. ते गाडीचं पण पूजन करायचं आहे, बघू बनलं तर सकाळ जाऊ पूजन केलेलं. मी तर म्हणते सकाळी लवकर उठून सकाळीच करावं उजेडचं, आणि सकाळचा बी ब्लॉग बनवत तुम्हाला दिसलं पाहिजे कसं पूजन गाडीचं करतोय. आणि अण्णाने गाडी कसली घेतली, स्प्लेंडर गाडी घेतली बघा आमच्या गाडीसारखी. त्यांना गाडी नव्हती पहिली. एकदा पहिल्यांदा आलतं का आमच्याकडे तेव्हा त्यांच्या मोठ्या मुलीची स्कूटर घेऊन आलतं. आता स्प्लेंडर गाडी घेतली, मग पूजन करायचंय. आणि सांगितलं होतं हार ही ह्यांना हार पेड्याचा बॉक्स घेऊन आले तर अण्णा बी पेड्याचा बॉक्स घेऊन आले ते गाडीचं पेढ वाटायला. म्हणलं आपण बी आता आपण गाडी पुजायची म्हणले आपल्याला बी पाहिजे पेड्याचा बॉक्स. हो हो, जरा हे कांदा भजी असल्यामुळे जरा भाजाय उशीर लागतोय, तेल पण कमी थोडंच केलं. काय होतं माहितीये का, ह्यांनी पण श्रावणी सोडली मग दिवस मावळायच्या आधी, भाऊजी पण आले आल्या जेवलं आणि त्यामुळं थोडंच बनवलंय. का तर भजी जास्त म्हणजे मला पण लय भजी आवडत नाही, तर म्हणजे मी विकत तर भजी खातच नाही, घरचं असलं का 2-4 तर खाती. अशी का मान कुठं करते का?
होय म्हणते ग, खात नाही म्हणते, पहिलीच हाणते ग असं म्हणते.
मगापासून झालं बघते मी बोलते आणि तुझं मान कुठं हलतंय? हा
नाही खरंय ते असं केलं.
का तू भजी करते, मी भाजाय बसली म्हणून तुला राग बी घाल?
असं ए बाया, ग बसले, कालवा करू नको.
माणसं आल्यावर तरी नीट राहत जा की जरा.
तुला बोलले का मी? तुला बोलले का?
नाही बोलली, पण खिजवते की असं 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 करते या.
मग होय म्हणले की तू खात नाही दुकानातलं म्हणून होय म्हणलं.
हा, मगापासून बघत होती मी.
तू खात नाही होय म्हणलं, होय म्हणलं ना, खरं ते सांगितलं.
मी काय आज नाही, लग्नाच्या आधीपासून खात नाही. आत्याने केलेले जरा खाऊन खाऊन घरचं खाया तर शिकली. ते भज्याचा मागचा लय मोठा किस्सा आहे. अशीच आमच्या गावची चैत्र महिन्यातली यात्रा होती ना, अण्णाने रात्रीच आमच्या जेवण केल्यावर भजी आणलं होतं आणि ती भजी खाल्लं आणि झोपली. ती रात्रभर माझ्या उलट्या व्हायला लागल्या. तेव्हापासून जी मी भजी सोडलो तर अजून पण मी बाहेरचा एक पण भजी खात नाही. काय या, तुला एकदा सांगते, बोल वाटलं गोड बोल, उग होय होय नाही नाही काय करू नको तुला म्हणते.
तुला बोलाय काय माझं जोदार आहे का? हा
मग बोलायचं नाही तर मग काय बोलू, बाण कुठे बी हलवू नको.
मित्रांनो, मी अभि केल्या काय भजे सोडलं म्हणजे मॅच केलं आहे का नाही? या खायला बायांनो, कुणी नाही मला दिना का, पण नवऱ्यानं सोडली आहे श्रावणी, दिराने खाल्ले, दिरासाठी नवऱ्यासाठी करायचं होतं. मी आपली केलं अन्नासाठी
अण्णासाठी केल्या तर दिराचा आणि अण्णाचा विषय तर नवऱ्याचा विषय तर आहे का? खाल्ले.
नाही सोडले ते म्हणली तू ना, असं म्हणून म्हणलं का. कांदा टाकलाय बघा भरपूर.
बसा बसा. आमच्या अनु बघा ते बाहुलं घेतलं आणि त्याची केस विचारते कंगव्यानं. अनु ही सगळी जेवली बघा. एवढं गच भरलं होतं बघून पोरांनी पिलट्यात नेऊन नेऊन पापड्या खाल्ल्या. बारक्या लेकरासनी काय बघ कुरमुरन मुरमुरच आवडतं. तरी पण
मला तर वाटतंय चपात्या लाटत लाटत संपलं काही नाही.
काय समजायचंय ते समजू द्या.
दूध काढायचं असतं काहीतरी झाले एवढंच
अगं तोंडाला लागलं का माणसाच्या लय होत असतं या. मी तर टेन्शन घ्यायचं सोडून दिले. नाही नाही म्हणलं तर येतंयच मोहर ती चालून आल्यावर येतंय, काय करायचं. लहान ना मावशी आले ती म्हणून शांत आहे मरू तिकडं. झालं, आले आल्या चहा केला, म्हणलं बसा. मावशी आलत्या, मावशीला म्हणलं चहा कर. चहा करते, इथं बसल्या होत्या, मी बसली होती, काय भाजीच टाकत होती बटाट्याची. म्हणलं चहा करते. मला नको बायानो, तुझ्या अण्णाला ती म्हणल्या. काय आणू कंगवा टाकलं काय बेडच्या खाली का टाकला म्हणतोय की आता. हाय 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 तुला आहे. मला वाटलं बेडच्या खालीच टाकला. झालं, थोडं राहिलं तर भजी जेवणाची तयारी. अण्णाच्या इकडे पण म्हणजे आम्हाला हाय लवकर जेवायचं वय, पण तोंड वाकडं कर बरं का, तुला सांगते ताई.
आमच्या तर लवकर जेवायचं, मोबाईल बघत बसायचं.
नाही नाही, तुला म्हणते.
असं आहे ग, म्हणून म्हणलं.
मग तुला काय वाटतं माझं इकडे लक्ष मी दिसत नाही? असं असं 17 ठिकाणी तोंड वाकडं होतं या. हा.
नाही, खरं की सांगितलं ग. अन्नाच्यात कसं आहे, अन्नाच्यात कसं आहे काम, मावशी उशिरा करते, आमच्यात होणार नाही बहुत.
अगं मग तोंडाने बोलला मग.
ए चल मोबाईल बघाय, असं आहे ना.
नाही नाही, तू बरीच 10 वाजता करत बसती तर 12 वाजता जेवतीस आणि 1 वाजता झोपतीस ग. काम झाल्यावर काय करायचं?
नाही, मोबाईल बघायला.
तू बिना बघतायच व्हय?
ए तसलं बोल
नाही नाही, तसलं बोल नको नवा. तू बिना बघतायस का?
मला लय काम असतंय.
नाही, माझी माप काढती स्वतः, सुत्रा घातलं ना दुसऱ्याची माप काढावती.
असू दे, गबस. कालवा करत जाऊ नकोस. माणसं कुणसाल तर गबस. तुला बोलली नाही काय?
हा, तू ना बोलून शाने आहेस का? कुणवा कुणवीला शाने आहेस तू.
ए भाजले करपल खाल्लं.
माझा बोबाटा दिसतो तुला.
आ बोबाटा दिसायला नीटनेटकं भाज, आपलं ध्यान याच्यावर ठेव भाजावर. आता लाव हात खाल्लं.
मग तुला बरंच वाटेल पडलं तर.
पूर्ण घे. माझ्यावर काय जजा होईल काय? तुला उलताना घेऊन बसा येत नव्हतं काय?
उलताना झालंय खरकाट तिकडं. नाही तर येत बाया.
दुंबेरी पडले ते.
पडू दे.
कच्च खाते का? तू खात नाही म्हणून दुसऱ्याला कच्च चार.
फोन आलाय मावशीला लेकीचा. ती बोलते ते तिथंच आहे एक लेक जवळ त्यांची. ती लय लांब जायचं यायचं म्हणलं का काळजी करते ती, पण लांबच्या लेकींकडे तर कवा यायचं हाय का नाही? काय ना बोलू बेलवर ना.
पडली.
बाळ पडलं की बाळ बाळ पडलं आपलं तर घेऊ चल जा बाहेर अण्णाकडे. अण्णाने आणलेली कॅडबरी खाल्ली का नाही तू? आ
कॅडबरी खातीये आणि जायला नको म्हणतीये.
पळतय भजी. आता आता गोड लागतं खायला. मग पोळत होतो वे, मग आता खाते तू वे. खावा खावा खावा, दमानं खावा. ते झोपल्या काय की मोठ्या पुरी शाळेतनं. उद्या शनिवार आहे म्हणल्या लग सकाळी शाळा आहे.
बापू भजे खावायला यो.
हम्म. कुकू हाय दारात वे. हाड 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 म्हण की त्याला.
बापू भजे खायचं का तुला? नको तर बस.
खाल्ली का बटाटे चपाती? मग का पापड्या खाल्ल्या?